सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात पुन्हा एकदा जोरदार स्वागत. श्रोते हो, 2024 या नवीन वर्षाच्या आपल्याला मनापासून शुभेच्छा. येणारे हे जे 2024 वर्ष आहे हे आपल्यासाठी सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो हीच महालक्ष्मींच्या चरणी प्रार्थना करून व्हिडिओला सुरुवात करत आहे. श्रोते, आजच्या या खास व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 2024 या वर्षातील सर्व एकादशींविषयीच्या तारखा आणि वार. तर सुरुवात करूया जानेवारी महिन्यापासून. जानेवारी महिन्यात ज्या दोन एकादशी आलेल्या आहेत त्यामधील पहिली जी एकादशी आहे ती आपण पाहू शकता की 7 जानेवारीला आलेली असून सफला एकादशी तिचे नाव असणार आहे. रविवारच्या दिवशी ही एकादशी आलेली आहे. आणि जानेवारी महिन्यातील दुसरी जी एकादशी आहे ती आहे पुत्रदा एकादशी, ती आपण पाहू शकताय रविवारच्या दिवशी आलेली आहे. त्यानंतर फेब्रुवारी महिन्यात आपण पाहू शकताय 6 तारखेला आलेली आहे, 6 फेब्रुवारीला आलेली आहे षटतिला एकादशी, जी मंगळवारी आलेली असून 20 फेब्रुवारीला दुसरी एकादशी आलेली आहे, तिचे नाव असणार आहे जया एकादशी. मार्च महिन्यामधील एकादशींविषयी बोलायचे झाले तर आपण पाहू शकताय 6 तारखेला 6 मार्च 2024ला बुधवारच्या दिवशी विजयास्मार्त एकादशी आलेली असून 20 मार्चला बुधवारच्याच दिवशी अमलकी एकादशी आलेली आहे. त्यानंतर आपण पुढे एप्रिल महिन्यामध्ये जाऊया. एप्रिल महिन्यामध्ये आपण पाहू शकताय पहिली जी एकादशी असणार आहे एप्रिल महिन्यातली ती असणार आहे पापमोचनी एकादशी, जी शुक्रवारच्या दिवशी आलेली आहे 5 एप्रिलला. आणि त्यानंतर जी पुढची एकादशी आहे ती आपण पाहू शकताय कामदा एकादशी 19 तारखेला शुक्रवारच्याच दिवशी आलेली आहे. एप्रिल महिन्यात देखील या दोन एकादशी आलेल्या आहेत. मे महिन्यातील एकादशींविषयी बोलायचे झाले तर आपण पाहू शकताय 4 तारखेला शनिवारच्या दिवशी आलेली आहे वरुथिनी एकादशी, जी मे महिन्यातील पहिली एकादशी असणार आहे. आणि 19 तारखेला जी मे महिन्यातील दुसरी एकादशी आलेली आहे तिचे नाव आहे मोहिनी एकादशी, ती रविवारच्या दिवशी आलेली आहे. त्यानंतर पुढे आपण पाहू शकताय जून 2024मध्ये जून महिन्यातील पहिली एकादशी असणार आहे अपरास्मार्त एकादशी, जी 2 तारखेला रविवारच्या दिवशी आलेली असून पुढील जी एकादशी आहे ती आलेली आहे 18 तारखेला निर्जला एकादशी, मंगळवारच्या दिवशी ही एकादशी निर्जला एकादशी आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर आपण जुलै महिन्याकडे जाऊयात. जुलै महिन्यामध्ये आपण पाहू शकताय 17 तारखेला आहे बुधवारच्या दिवशी देवशयनी आषाढी एकादशी, तसेच 31 तारखेला आपण पाहू शकताय कामिका एकादशी. आणि हो श्रोतेहो, जुलै महिन्यात आहे 3 एकादशी, जी 2 तारखेला एकादशी आलेली आहे योगिनी एकादशी मंगळवारच्या दिवशी. तर आपण पाहू शकताय जुलै महिन्यामध्ये 2 तारीख, 17 तारीख आणि 31 तारीख अशा 3 एकादशी जुलै महिन्यांमध्ये आलेल्या आहेत.
2, 17 आणि 31 जुलै महिन्यामध्ये. ऑगस्ट महिन्याविषयी बोलायचे झाले तर आपण ऑगस्ट महिन्यामध्ये 16 तारखेला पुत्रदा एकादशी पाहू शकता, जी आलेली आहे शुक्रवारी, आणि 29 तारखेला 29 ऑगस्टला आलेली आहे अजा एकादशी, जी गुरुवारच्याच दिवशी आलेली आहे. 16 तारीख ही शुक्रवारी आहे, 29 तारीख ही गुरुवारी आहे. सप्टेंबर महिन्याविषयी बोलायचे झाले तर आपण पाहू शकताय की परिवर्तनी एकादशी ही 14 तारखेला शनिवारच्या दिवशी आलेली असून इंदिरा एकादशी जी आहे ती 28 तारखेला आलेली आहे शनिवारच्याच दिवशी सप्टेंबर महिन्यामध्ये. तर सप्टेंबर महिन्यामध्ये देखील 2 एकादशी या असणार आहेत. त्यानंतर ऑक्टोबर महिन्याविषयी बोलायचे झाले तर 14 तारखेला आलेली आहे भागवत एकादशी, जी सोमवारी आलेली असून 28 ऑक्टोबरला आलेली आहे दुसरी एकादशी जी सोमवारीच असणार आहे रमा एकादशी. त्यानंतर आपण पुढे पाहूयात नोव्हेंबर महिन्यामध्ये. नोव्हेंबर महिन्यामध्ये 12 तारखेला आलेली आहे प्रबोधिनी एकादशी मंगळवारच्या दिवशी, आणि त्यानंतर पाहू शकताय आपण दुसरी एकादशी प्रबोधिनी एकादशी झाल्यानंतर ची एकादशी उत्पत्ती एकादशी जी 26 तारखेला मंगळवारच्या दिवशी आलेली आहे. त्यानंतर 2024मधील सर्वात शेवटचा महिना डिसेंबर महिन्यामध्ये जी एकादशी आलेली आहे ती आपण पाहू शकताय, शोधा तुम्ही. मोक्षदा एकादशी आलेली आहे 11 तारखेला बुधवारच्या दिवशी, आणि डिसेंबर महिन्यातील 2024 वर्षातील शेवटची एकादशी 26 डिसेंबरला गुरुवारच्या दिवशी आलेली आहे सफला एकादशी. तर अशा प्रकारे श्रोते हो, मी तुम्हाला या 12 महिन्यातील एकूण 25 एकादशींविषयीच्या तारखा सांगितलेल्या आहेत. याविषयीचे सविस्तर व्हिडिओ त्या त्यावेळेस येतील, यामध्ये काही शंका नाही. व्हिडिओ संपवण्यापूर्वी आपल्याला अगदी छोटीशी हात जोडून विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये आणखी माहिती घेऊन. धन्यवाद.